बघा, मी छान मेथीची भाजी बनवली आहे. अशी हिरवीगार भाजी कोणाला खायला नाही आवडणार? तर ही भाजी आपण भाकरी, पोळी किंवा भातसोबतसुद्धा खाऊ शकतो. तर ही भाजी सगळ्यांना आवडते, अगदी म्हाताऱ्या व्यक्तींनासुद्धा. यात आपण भाकरी चुरून देऊ शकतो किंवा आपल्यासारख्यांनासुद्धा ही भाजी खूप छान लागते आणि खूप अगदी आपलं जेवण असं पोटभर होतं. आणि ही भाजी म्हणजे खायला तर पौष्टिक असतेच असते. हिरव्या भाजी आपल्याला डॉक्टर खायला सांगतात. तर आपण ही हिरवी भाजी कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करायला मात्र विसरू नका. चला तर आपण आता ही भाजी करायला सुरुवात करूया. चला तर आपण आता भाजीची तयारी करूया. मी एक वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, थोड्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडेसे आले घेतलेले आहेत आणि 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि भाजी मी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला असं बारीक वाटून घेणार आहोत. बघा, या पद्धतीने आपण हे छान वाटून घेणार आहोत. आता आपण फोडणी देऊया. आता मी फोडणीसाठी तेल ठेवलेले आहे. तेल तापल्यावर आपण त्यात थोडे जिरे आणि मोहरी असं थोडे तडतडेपर्यंत होऊ देऊ. त्यात आता आपण हा वाटण केलेला मसाला घालणार आहोत. याला आपण अगदी तेल सुटेपर्यंत परतायचे आहे. छान तेल सुटेपर्यंत आपण याला होऊ द्यायचे. बघा, असं तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण असं परतून घ्यायचं आहे. आता त्यात आपल्याला हळद घालायची आहे. कारण आपण शेंगदाणे, मिरची भाजून घेतलेले आहे, त्यामुळे आपल्याला हे खूप असं जास्त वेळ परतून घ्यायचं नाही. थोडा वेळ 1-2 मिनिट परतले तरी चालते. आणि आपलं तेलही गरम झालेलं असतं, त्यामुळे हे लवकर भाजून निघतं. आता त्यात आपण कापलेली भाजी घालणार आहोत.
थोडं आपण त्यात पाणी घालण्याची घाई अजिबात करायची नाही. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही ही भाजी अशी कापूनही घालू शकता किंवा अशी पानं पानं निवडून तशीही वापरू शकता. अशी आपण हिला छान परतून घेणार आहोत. थोडीशी अशी मऊ झाली की मग आपण त्यात पाणी घालायचे. बघा, आता आपली भाजी छान तेलामध्ये अशी मऊ झालेली आहे. मसालासुद्धा आपला छान झालेला आहे. त्यात आता आपण पाणी घालणार आहोत. तर मी हे मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडं पाणी घातलेले होते, कारण त्याला खूप मसाला लागलेला होता, तर तेच आपण यात घालून घेणार आहोत. आता ही कितपत पातळ करायची हे तुम्ही तुमच्यावर अवलंबून आहे, पण खूप पातळ वगैरे पण अशी करू नका. हवं तेवढं पाणी आपण घालून घेऊ. बघा, मी इतकी पातळ केलेली आहे. आता आपल्याला भाजी शिजेपर्यंत त्यावर आपण थोडंसं झाकण ठेवूया आणि आपण चवीपुरतं त्यात मीठ घालून घेणार आहोत. आता आपण त्यावर थोडं झाकण ठेवायचं आहे. तर झाकण आपल्याला असं पूर्ण पॅक वगैरे ठेवायचं नाही, तर थोडंसं असं उघडं ठेवायचं, म्हणजे आपलं तेल अगदी भाजीचं उडत नाही. जर आपण पॅक झाकण ठेवलं तर आपलं भाजीचं तेल अगदी सर्व उडून जातं. कितीही तेल टाकलं तरी भाजीला तेलच दिसत नाही. त्यामुळे हे आपण थोडं उघडं ठेवायचं आहे. बघा, आता आपली भाजी छान शिजलेली आहे. आपण आता त्यात थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. आता तुम्ही म्हणाल हिरव्या भाजीला कोथिंबीर का, तर कोथिंबीरने आपल्या भाजीला खूप छान चव लागते. आपण थोडी वाटणात सुद्धा घेतलेली आहे, म्हणजे त्यामुळे अगदी रस्सा अगदी आपण नुसता थोडासा पिला जरी तरी आपल्याला खूप छान वाटतो. तर ही भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली मला कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला अगदी विसरू नका. माझ्या चॅनलचे नाव मी नवीन ठेवलेले आहे, तर माझ्या चॅनलचे नाव आहे मी आणि माझे किचन. तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही भाजी कशी झाली हे मला अगदी नक्की कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.